ठिकाणी उतरत आहे. तुम्हाला हेली हेलिकॉप्टर दाखवतो. आता पहा तुम्ही, या ठिकाणी हेलिकॉप्टर दिसत आहे तुम्हाला. या पहा, हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर कसं उतरत आहे तुम्हाला दिसेलच ते. रवींद्र चव्हाण हे या हेलिकॉप्टरमध्ये आहेत आणि त्यांचं इथं आगमन झालेलं आहे. पाचोरा एम एम कॉलेज या या ठिकाणी, पाचोरा एम एम कॉलेज ठिकाणी यांचं आता थोड्याच वेळामध्ये तुम्ही आता वरून हेलिकॉप्टर उतरत आहे. तुम्हाला आता हेलिकॉप्टर दिसेलच थोड्या वेळामध्ये. या पहा, आता उतरत आहे हेलिकॉप्टर या ठिकाणी. तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. रवींद्र चव्हाण महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहेत ते. तुम्ही त्यांना बघू शकता. या ठिकाणी हेलिकॉप्टर उतरत आहे. एम एम कॉलेज पाचोरा या ठिकाणी ग्राउंडवर तुम्हाला दिसत आहे हेलिकॉप्टर, ते तुम्ही बघू शकता. तुम्ही आता बघू शकता, या ठिकाणी आता गाडी या ठिकाणी रवाना होत आहे. धन्यवाद.